नमस्कार, मी वसुधा, Vasu Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज नवीन दिवस आणि नवीन रेसिपी आपल्यासाठी आज मी पास्ता रेसिपी घेऊन आली आहे. एका भांड्यामध्ये गरम पाणी होण्यास ठेवलं होतं आणि त्यात आपण आता पास्ता हा टाकलेला आहे. साधारणपणे पास्ता हा दहा मिनिटात बॉईल होतो. त्यासाठी पास्त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते साहित्य आता आपण बघूया. मी साधारण एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चॉप केला आहे. चिली फ्लेक्स घेतले, एक शिमला मिर्च घेतली, एक टोमॅटो घेतला आहे, ऑरिगॅनो घेतलेले आहेत, मेयोनीज सॉस घेतलेला आहे, एक शेजवान सॉस आहे, टोमॅटो सॉस आहे, दोन मिरच्या कापलेल्या आहेत, आल्याचे तुकडे आहे आणि थोडंसं डब्यात उरलेलं माझं पूर्वीचं काही बटर आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. एक पॅन मी गॅसवर तापत ठेवला आहे आणि त्यात थोडंसं तेल टाकलं आहे. आता मी बटर टाकते. नेहमी बटर एखाद्या गोष्टीसाठी आपण वापरत असलो तर आधी तेल टाकावं आणि मग बटर टाकावं, जेणेकरून बटर हे जळत नाही. तेलात बटर टाकल्यामुळे त्याला स्मोकी फ्लेवरसुद्धा येत नाही. आता तेल व्यवस्थित तापलं गेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काही आल्याचे तुकडे टाकले. आलं लालसर रंगावर असं छान असं परतू द्यायचं आहे आणि लालसर रंग ज्यावेळी आल्याला येईल त्याचवेळी आपण मिरच्याची जी काही तुकडे केलेले आहेत ती मिरच्याची तुकडे त्याच्यामध्ये टाकायचे. मिरच्याच्या तुकड्यांनासुद्धा छान परतू घ्याय परतून घ्यायचे आहे आणि मिरच्या ह्या आपल्या चवीप्रमाणे आपण साधारणपणे त्यात टाकायच्या आहे. त्यानंतर मी आता पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर कांदा परतला की त्यात टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकला गेला की मग छान कांदा आणि टोमॅटो मिक्स करायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान प्रकारे मिक्स झाला की त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे की जेणेकरून का टोमॅटो जो आहे तो लवकर गळून येईल. याच्यासाठी आपण कढईवर साधारणपणे दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं की का टोमॅटो हा लवकर गळला जाईल. आता दोन मिनटंचा कालावधी आहे, त्यावेळेत आपण जो काही पास्ता आहे तो आता दहा मिनटासाठी बॉईल करून झालेला आहे. तो व्यवस्थित शिजला आहे. चाकूने आपण त्याला चेक केलं आहे, त्याचे दोन तुकडे होत आहेत. आता पास्ता गरम पाण्यातून काढून घ्यायचा आहे. त्या गरम पाण्यातून काढून घेतल्यानंतर त्याच्यावर थोडंसं थंड पाणी मी या ठिकाणी टाकलं आहे, जेणेकरून त्याची बॉइलिंग प्रोसेस या ठिकाणी थांबेल. आता या ठिकाणी दोन तीन मिनटं झाले, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स झाले आणि टोमॅटोसुद्धा चांगला शिजला आहे.
टोमॅटो चांगला शिजल्यानंतर आपण त्यात थोडीशी जी काही शिमला मिर्च आहे ती शिमला मिर्च या ठिकाणी टाकली आहे. शिमला मिर्च आणि आधीचे जे मसाले आहेत ते व्यवस्थित या ठिकाणी मिक्स करायचे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण काही बाकीचे जे मसाले आहेत ते मसाले या ठिकाणी आपण टाकायला सुरुवात करणार आहोत. प्रथमतः आपण जी काही कश्मीरी लाल मिरची आहे ती या ठिकाणी आपण टाकली आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स, थोडेसे चिली फ्लेक्स टाकले आहे, थोडेसेच टाकायचे कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा याआधी टाकली आहे. ऑरिगॅनो आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस दोन चमचे या ठिकाणी आपण टाकला आहे. त्यानंतर आपण शेजवान सॉस देखील दीड चमचा या ठिकाणी टाकलेला आहे. शेजवान सॉसनी पास्त्याला अतिशय छान टेस्ट येते. त्यानंतर मॅयोनीज अर्धा चमचा आपण पास्त्यामध्ये टाकलेला आहे. हे सगळे जिन्नस जे आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजेच मसाला आणि टाकलेली सॉसेस आहे ती अतिशय छान प्रकारे या ठिकाणी मिक्स करायची आहे. आणि मिक्स होण्यासाठी आपण यात थोडंसं पाणी टाकणार आहोत की जेणेकरून जे मसाले आणि सॉसेस हे एकजीव होतील. आणि पाणी टाकल्यामुळे आणखीन एक फायदा आपल्याला या ठिकाणी होणार आहे की जो मसाला आणि पास्ता जो आहे त्या पास्त्याला मसाला व्यवस्थित चिटकला जाईल आणि लदबदीत असा चिटकल्यामुळे पास्ता खाण्यासाठी सुद्धा मजा येईल. आता आपण थोडंसं मीठ या ठिकाणी टाकलं आहे. मीठ आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मसाल्याला अतिशय छान कलर आता आला आहे आणि आता आपण बॉईल केलेला जो पास्ता आहे तो पास्ता या ठिकाणी आपण टाकायचा आहे. पास्ता आता यात टाकून झाला आहे आणि आता मी व्यवस्थित त्याला मिक्स करणार आहे. व्यवस्थित मसाला आणि पास्ता मिक्स करून घ्यायचा आहे की सगळा मसाला जो आहे तो पास्त्याला लागला गेला पाहिजे, तरच पास्त्याला चांगली टेस्ट येईल. आता पास्ता हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेण्यासाठी रेडी झाला आहे आणि तो आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतला आहे. खाण्यासाठी रेडी आहे पास्ता. हा पास्ता आपण अवघ्या पाच मिनिटात तयार करू शकतो आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत खाऊ शकतो.